शोषितांचा वंचितांचा आणि पीडितांचा आवाज म्हणजे करा मित्रांनो मध्ये दलित बांधवांवरती पोलिसांकडून लाठीचार झालेला आहे हिरा नंदानीच्या घाशामध्ये जमीन घालण्यासाठी सहाशे घराची झोपडपट्टी पाडण्यासाठी तीन हजार पोलिस बीएमसी घेऊन आलेली आहे बीएमसी आयुक्ताला त्या ठिकाणी लाज वाटली पाहिजे होती रमाईच्या लिकीवरती लाठी चार्ज करताना चा त्यांच्या डोक्यामध्ये त्यांनी काट्या घातल्यात रक्तबंबाळ केलंय आज या पवईच्या झोपडपट्टीला पंचवीस वर्ष झालंय आणि आज अचानक तुम्ही उत्ता आणि जेसीबी घेऊन बारालत आहे एका नोटीस वर अरे आम्हाला कोर्टात जाऊ नये म्हणून तुम्ही मे महिना निवडला कोर्ट बंद आहे तिकड देशामध्ये सत्ता नाही गृहमंत्र्यांनी काल हटकून राजीनामा दिला कारण त्याला आज लाठीचार्ज करायचा होता देवेंद्र फडणवीस हे शे तुमचं षडयंत्र होत मला माहित होतं आज या ठिकाणी लाठीचार्ज करायचा आहे म्हणून तुम्ही या ठिकाणी आज राजीनामा देऊन मोकळे झाले तुम्ही तुमचा आणि या घटनेचा समज नाही पण ही घटना तुम्ही घडवण्यासाठीच काल राजीनामा देण्याचं नाटक केलेलं आहे आज आमच्या रमाईच्या लेखीचं डोकं फोडून तुम्हाला काय मिळालं शेकडो हजारो लोक त्या ठिकाणी फक्त चार पाच दिवसाची मोहलत मागत होते की पाच दिवस द्या कोर्ट उघडलं की आम्ही स्टे साठी अर्ज करू आणि कोर्ट जो निर्णय देईल त्याच्यावरती आम्ही ठाम राहू पण तुम्ही कोर्टाची संधी साधली गृहमंत्री पदाचा राजीनामा दिला राज्य सरकार नाही केंद्र सरकार नाही या ठिकाणी महानगरपालिकेमध्ये प्रशासक आहे आयुक्ताची मनमानी आहे नंदानीच्या घशात घालण्यासाठी दलितांच्या अंगावरती लाट्या मारताना तुम्हाला लाज वाटली नाही का आज दुपारून काही क्षणात उद्या पाऊस पडणार आहे या पावसाळ्यात तुम्ही घर उद्वस करताय दलितांचे जेसीबी घेऊन आहे तीन हजार पोलिस आणताय सीआरपीएफ एसआरपीएफ दंगल पथक अरे निरागश निशस्त्र लोकांवरती तुम्ही या ठिकाणी बेछूट लाठीचार्ज करताय या घटनेचा आम्ही निषेध करतोय मी या ठिकाणी जाणार आहे मी जाहीर आव्हान करतोय एकनाथ शिंदेना तुम्ही प्यांथर अंगावर घ्यायचं काम सुरू केलेलं आहे हे मागात पडणार आहे बिल्डर साठी तुम्ही जर दलितांवर लाठी चार्ज करत असाल तर तुम्हाला हे महागात पडेल गृहमंत्री देवेंद्र फडणवीस राजीनामा देऊन या ठिकाणी पळून जाण्याचं ढोंग करू नये तुमच्या पोलिसांनी लाठी चार्ज केला कशासाठी केला कुणाच्या इशाऱ्यावर केला काय गरज होती वर्ट बंद असताना सरकार नसताना त्या ठिकाणी आम्ही कुठंच दाद मागायला जाऊ नये म्हणून संधी साधली एका बिल्डर साठी मुंबईमध्ये हजारो हजारो जमिनीवरती अतिक्रमण आहे कुणाच्या गांडीत दम नाही ते अतिक्रमण काढायची बीएमसी आयुक्त आणि दलितांच्या लेकरांचं तुम्ही या ठिकाणी अतिक्रमण काढायला आलात पावसाळ्यात आता दुपारच्या नंतर उद्या पाऊस पडल्या होत्या कुठं घर आया तुम्हाला लेकरांचावादी नाहीत तुम्ही असणार बिल्डर दार्जी नाहीत हिरा नंदानी साठी चाललेली महानगरपालिका आहे बिल्डर साठी चाललेली महानगरपालिका आहे आमच्या आया बहिणीवरती लाठी चार्ज करताना लाज कशी वाटली नाही याची सखोल चौकशी झाली पाहिजे सहा दिवस तरी या ठिकाणी आठ दहा दिवस आम्हाला कोर्टात जाण्याची संधी दिली पाहिजे देवेंद्र फडणवीस एकनाथ शिंदे अजित पवार पळ काढून जमणार नाही तुम्ही असणार सायलेंट राहून हिरा नंदिनी हिंदा हिरानंदानीच्या बाजूने भूमिका घेतल्याचं यातून दिसतंय त्या ठिकाणी भयभीत झालेला आहे समाज मी महाराष्ट्रभर या ठिकाणी आंदोलन करणार आहे आमच्या आया बहिणीच्या रक्ताचा बदला घेतल्याशिवाय राहणार नाहीत त्या सर्व अधिकाऱ्यांचं निलंबन झालं पाहिजे लाठीचार्ज करणाऱ्या आयुक्तांना काय गडबड आहे आणखी सरकार स्थापन झालं नाही केंद्रातलं सरकार स्थापन झालं नाही राज्यात त्या ठिकाणी गृहमंत्र्यांनी राजीनामा दिलाय काय गडबड काय कोर्ट बंद आहे कोर्टामध्ये जायला आम्हाला संधी मिळत नाही आणि तुम्ही मे महिन्याचा कोर्ट बंद असल्याचा फायदा घेऊन या ठिकाणी स्टे आणतील म्हणून आज अचानक कारवाई करता हे आम्ही कदापि खपून घेणार नाहीत याचा आम्ही निषेध करतो आणि या लवकरच मी यांना भेटायला जाणार आहे पोहोचणार आहे माझ्या आया बहिणींना विचारपूस करणार आहे झोपडपट्टीचा त्या ठिकाणी प्रश्न उद्ध्वस्त केलेला या सगळ्याच मंडळींनी आज कुणी पुढे येणार नाही कारण निवडणुका काल संपल्यात घ्या मतदान अमुक मतदान टमुक कुणी येतोय कुणी बोलतोय कुणी लढतोय कुणी येणार नाही यार साधं आज दोन महिने झालं ते